सरकारकडून आता कृषी यांत्रिकीकरण प्रोत्साहन योजनेअंतर्गत ट्रॅक्टर, पॉवर टिलर, अवजारे आणि प्रक्रिया यंत्रसामग्री खरेदीसाठी 50% पर्यंत अनुदान मिळणार आहे. या योजनेमुळे शेती अधिक आधुनिक, सोपी आणि फायदेशीर होणार आहे. शेतीसाठी यंत्र खरेदी करताना खर्च मोठा असतो. मात्र आता सरकारकडून कृषी यांत्रिकीकरण योजनेअंतर्गत 50% अनुदान मिळू शकते. ऑनलाईन अर्जाची प्रक्रिया सोपी असून महाडीबीटी पोर्टलवर अर्ज करता येतो. तसेच शेतकऱ्यांनी अधिक माहितीसाठी तालुका कृषी अधिकारी कार्यालयाशी संपर्क साधावा, असे आवाहन कृषी विभागाने केले आहे. Bureau report, APMC news.